नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण नवरात्र उपवासासाठी अगदी झटपट होणारी गुळाची वरईची मस्त रसरशीत अशी लापसी बनवतोय. अगदी दहाच मिनिटांमध्ये ही गोड अशी लापसी तुम्ही बनवू शकता. खायला सुद्धा अगदी पौष्टिक आहे आणि मुलांना सुद्धा जर तुम्हाला काही गोड द्यायचं असेल तर ही लापसी तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. एकदम अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न घालवता आपण झटपट मस्त अशी वरईची लापसी बनवूयात. उपवासासाठी वरईची लापसी बनवतोय, त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये साधारणतः दोन चमचे इतकं हे तूप घातलेलं आहे. तर हे तूप मी फ्रीजमधून काढलेलं आहे, त्यामुळे थोडंसं ते घट्ट आहे. आता हे चला चांगलं वितळून दिलेलं आहे. तूप वितळलं गेलं की त्यामध्ये काही बदामाचे काप सुद्धा घातलेले आहे. तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू तसेच बेदाणा सुद्धा घालू शकता. आता आपण हे बदामाचे काप तुपामध्ये व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. तर आता अगदी या छोट्या वाटीने मी अर्धी वाटी भगर एका गाळणीमध्ये स्वच्छ अशी धुवून त्यातील पाणी निथळून घेतलेलं आहे. तर इथं भगर घातलेली आहे. आता ही भगर सुद्धा आपण अगदी रव्याप्रमाणेच तुपामध्ये अगदी खमंग असा वास येईपर्यंत याला बारीक गॅसवरती थोडंसं भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता. तर याला मी अगदी बारीक गॅसवरती एक तीन ते चार मिनिटाकरता भगर अगदी व्यवस्थित अशी तुपामध्ये परतून घेतलेली आहे. अगदी मोकळी मोकळी आणि थोडीशी लालसर रंगावरती ही भगर आपली भाजली गेलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी ज्या वाटीने अर्धी वाटी इतकी भगर घेतलेली आहे त्याच वाटीने मी अडीच वाट्या इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर ते पाणी मी इथं घातलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आता थोडंसं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोडाचा पदार्थ करत असताना थोडंसं मीठ घातलं तर तो चवीला अप्रतिम लागतो. तर आता आपण हलवून घेतलेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून एक चार मिनिटाकरता आपण याला असंच शिजवत ठेवणार आहोत. तर इथं बघू शकता एक चार मिनिटानंतर आपण यावरील झाकण काढून बघूयात. तर जे आपली वरई किंवा भगर आहे यातील पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि भगर सुद्धा जरा व्यवस्थित अशी शिजत आलेली आहे. आता यामध्ये मी साधारणतः पाऊण वाटी इतका गूळ घातलेला आहे. ज्या वाटीने आपण भगर घेतली होती त्याच वाटीने आपण पाऊण वाटी किंवा तुमच्या आवडीनुसार गोड तुम्ही कमी अधिक करू शकता. एक वाटी किंवा अर्धी वाटी सुद्धा गूळ घातला तरी सुद्धा चालू शकतं. आता आपण ही गूळ आणि भगर अगदी व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटाकरता मी याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि गूळ व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि असंच आपण अजून एक दोन ते तीन मिनिटाकरता त्याला शिजवून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिटानंतर यावरील आपण झाकण काढलेलं आहे. तर इथं मस्त अशी आपली वरईची किंवा भगरीची लापसी बनवून तयार झालेली आहे. गूळ पूर्णपणे यामध्ये मिक्स झालेला आहे.
लापसी अजिबात खाली चिकटली नाही, कारण आपण अगदी बारीक गॅसवरती याला शिजवून घेतलेला आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आता आपण इथे एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर ही वेलची मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे. शेवटी आपण वेलची घातल्यामुळे त्याचा छान असा स्वाद किंवा सुगंध यामध्ये दरवळतो. चला तर मग आपली लापशी बनवून तयार आहे. एका बाउलमध्ये आपण सर्व करूयात. जर तुमचे नऊ दिवस नवरात्रामध्ये उपवास असतात आणि आपल्याला सारखं सारखं साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, अशा वेळेस अगदी झटपट तयार होणारी, कोणतीही पूर्वतयारी न करता लगेचच तुम्ही बनवू शकाल अशी रसरशीत मस्त अशी गुळाची पौष्टिक वरईची लापशी तुम्ही बनवू शकता. झटपट बनते सुद्धा, वरून मस्त अशी साजूक तुपाची धार, अशीच तुम्ही ही लापशी खाऊ शकता. किंवा यासोबत मस्त असं वरून थोडंसं गरम केलेलं दूध घालायचं आणि ही लापशी खायची, अगदी चवीला अप्रतिम लागते आणि विशेष म्हणजे पौष्टिक सुद्धा आहे. त्यामुळे मुलांना जर तुम्हाला काही गोड करून द्यायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी झटपट तयार होणारी ही पौष्टिक अशी गुळाची वरईची लापसी बनवून देऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या मस्त एकदम स्वादिष्ट अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.